हो बरोबर आहे या घटनेमध्ये एकूण चार आरोपीला अटक करण्यात आलेली आहे गाडीमध्ये जे मर्डरचे घटनाला इंजाम दिले तसे चार आरोपी पैकी तीन आरोपी सध्या पोलिसांचे ताब्यात आहे यामध्ये तपासामध्ये एका व्यक्ती शेजारी राहणारे व्यक्ती यांचे वैयक्तिक वादाचे कारणाने त्यांनी सुपारी दिल्याची बाबी समोर आलेली आहे त्यांना पण अटक करण्यात आलेली आहे या गुन्ह्यामध्ये एकशे वीस बी क्रिमिनल कॉन्स्पिरसीचे कलम वाढवण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचे तपास अत्यंत युद्ध पातळीवर क्राईम ब्रांच आणि स्थानिक पोलीस झोनल पोलीस यांनी केलेली आहे आणि सुरुवातीला घटना घडल्यापासून वेगवेगळे वेग पथक या केसमध्ये काम करत होते अंदाजन प्रथमच दिवशी साडेचार सो लोकेशन्सचे अंदाजन सी सी टी व्ही फुटेजेसची तपासणी करून हे गाडी जे वापरण्यात आला होता ते गाडी शोधण्यात आला आणि त्याच्या अनुषंगाने हे आरोपीला काल पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे तपास क्राईम ब्रांचकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे ठोस पुरावा पोलीस गोला करत आहे आणि यामध्ये जे सुपारी ज्या व्यक्तींनी पाच लाखाची दिली होती त्याच्याबद्दल पण तपास सुरू आहे आणि आरोपीला सजा होईल या दृष्टिकोनातून पोलीस दल अत्यंत मेहनतीने काम करत आहे बरोबर आहे मी सांगितले या केसमध्ये एकशे बी क्रिमिनल कॉन्स्पिरेसी लावण्यात आलेली आहे ज्यांनी सुपारी दिली होती त्यांना ते सध्या ताब्यात आहे अटकची प्रक्रिया सुरू आहे त्यांनी पाच लाखामध्ये सुपारी दिली होती अशी बाबी समोर येत आहे पुढची आता तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे पुढच्या तपासमध्ये जे जे बाबी समोर येईल आपल्याला कळवण्यात येईल जनताला अपील विश्वास देऊ इच्छितो की पुणे शहर पोलीस दल अत्यंत कार्यक्षमतेनी आणि अत्यंत मेहनतीने शहरात कायदा व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि गुन्हेगारी वर पूर्णपणे नियंत्रण ठेवण्यासाठी सुसज्ज आहे तयार आहे ही गुन्ह्या जरी अत्यंत गंभीर होती आणि अत्यंत संवेदनशीलताने पोलिस हे प्रकरण इमिजिएटली हाताळलेली आहे ही गुन्हा आपल्याला लक्षात ठेवावा लागेल की हे प्रिव्हेंटेबल नव्हता हे आज आपसी कारणाने वैयक्तिक वादामुळे हे देण्यात आलेली सुपारी आहे या घटनाच्या अनुषंगाने पुणे शहर पोलीस दलांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे लोक काही वैयक्तिक हितासाठी व्यक्तिक कारणाने जरी करत असतील पुणेकर जनताला आम्ही विश्वास देऊ इच्छितो पुणे शहर पोलीस दल आपल्यासोबत शहराला आणखी शांतप्रिय शिस्तप्रिय करण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज आहे आणि तयार आहे आपण जनतानी